अर्थसंकल्पापूर्वी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना जोर आलेला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे. दरम्यान अर्थसंकल्पापूर्वी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना जोर आलेला पाहायला मिळतोय. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे आणि या मागण्यांवर आता सरकारकडून काय उत्तर अपेक्षित आहे पाहणं महत्त्वाचं आहे. अर्थसंकल्पापूर्वी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना जोर आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फडणवीस यांचं सरकार आलं आणि त्यानंतर आपण बघितलं तर आता अर्थसंकल्पीय पहिलं अधिवेशन हे आता फडणवीस सरकारचं येणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं अर्थसंकल्पापूर्वी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांनी जोर पकडलेला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारने तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र देखील लिहिण्यात आले आणि या पत्रांमागून आपण बघितलं तर मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण मागण्या बघितलं तर थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा, तसेच सर्वांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे, तसंच राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित योजनेतील सर्व वेतनश्रेणीची मर्यादाही वाढवावी, तसंच सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरावे, तसंच महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे दोन वर्षाची बाल संगोपन रजा मंजूर करावी आणि राज्य शासकीय कर्मचारी सेवानिवृत्ती उपादानाची कमाल मर्यादा केंद्रापर्यंत पंचवीस लाख रुपये करावे आणि आपण सेवा निवृत्त वेतन अंशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा ऐवजी बारा वर्षांचा करण्यात यावा, ह्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
जी जी ठीक
आणि त्यामुळे अर्थसंकल्पाचा काही.
ठीक ठीक धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान काय आहेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या पाहूयात. थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा, त्याचबरोबर सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, सेवानिवृत्तीचे वय साठ करावे, राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित करावं, योजनेतील उच्च वेतन श्रेणीची मर्यादा काढावी, त्याचबरोबर सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरावीत, महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे दोन वर्षांची बालसंगोपन रजा मंजूर करावी, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा केंद्राप्रमाणे पंचवीस लाख रुपये करावी.